अभियानाअंतर्गत परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीला मुख्य लेखाधिकारी डॉक्टर प्रभाकर काळदाते यांनी हिरवा झेंडा दाखवला. शहरातल्या शिवाजी महाराज चौकातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला आणि राजगोपालाचारी उद्यानातल्या स्मृतिस्तंभाला अभिवादन करून या रॅलीनं 6 किलोमीटर अंतर पार केलं. या सायकल रॅलीमध्ये क्रीडाप्रेमी, सायकलिस्ट, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले. हर घर तिरंगा अभियानात सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असं आवाहन परभणी महानगरपालिकेनं केलं आहे. तर पर्यावरण संतुलन आणि राष्ट्रभक्ती जागृत व्हावी या उद्देशानं या उपक्रमात सहभागी झाल्याचं सहभागी विद्यार्थ्यांनी सांगितलं.
ही रॅली, सायकल रॅली पर्यावरणपूरक आहे. या रॅलीद्वारे महानगरपालिकेतर्फे आणि प्रशासनातर्फे एक सुंदर असा संदेश दिला जात आहे की आपणही पर्यावरणाविषयी जागरूक राहून आपला एक छोटासा का होईना वाटा आपण यामध्ये द्यावा, जेणेकरून देशसेवा केल्याचा छोटासा आनंद आपल्याही वाट्याला येईल.